पनवेल कर्जत रेल्वे मार्गावर मुंबई रेल कॉर्पोरेशनकडून मोठ्या वेगाने कामे सुरू आहेत. 2025मध्ये या मार्गावरून वाहतूक सुरू करण्यासाठी मध्य रेल्वेकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. या मार्गावरील कर्जत हद्दीत असलेले तिन्ही बोगदे यांची कामे अंतिम टप्प्यात आहेत. दरम्यान मुंबईचे उपनगर म्हणून कर्जत पनवेलचे विकासात हा कॉरिडॉर महत्त्वाचा ठरणार आहे. खोदकाम पूर्ण करण्यासोबत या बोगद्यांमधील ट्रॅक रचना बॅलॉस्टलेस ट्रॅकवर असेल. समकालीन आंतरराष्ट्रीय मानकांच्या बरोबरीने सार्वजनिक आश्रय क्षेत्र, बोगदा नियंत्रण प्रणाली, प्रकाश व्यवस्था आणि वायुजीवन प्रणाली यांसारखी पुरेशी स्मार्ट वैशिष्ट्ये तयार केली जात असल्याचे MRVCकडून जाहीर केले आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.